हॅलो ना मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. हाय, लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा चला. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. सोलापूर जिल्हा. हाय, लाईक करा, लाईक करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चहा पिले का सगळेजण? नाही.
हाय. लाईक केलंय तुला, thank you. Okay, like करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चहा वगैरे पिले का? बोला, चहा वगैरे पिले का? चहा पिले का चाची आई? काय तसेच ताई माझं चाय. अरे देवा. हॅलो. लाईक करा. लाईक करा. बटन असतं इथं. लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. फटाफट लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अय्यो, कहाँ से हो? मैं सोलापुर जिला से. हेलो. <laughs> झालं का जेवण? अय्या. बोला बोला भाभी जी. बढिया.
बढ़िया भैया, बढ़िया. कहाँ से हो? सोलापुर जिला से. हाय. 10 ते 15 मिनिट. हेलो बेबी, क्या करती? चाय पी रही हूँ अभी. आपका नाम क्या है भाभी? मेरा नाम चैनल पर है, चेकआउट कर दो, मिलेगा मेरा नाम. आपका नाम क्या है भाभी? काय लागली चहा? चहा कराले हो चाय. किती स्मार्ट दिसते. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बोलल्यासारखं तसंच सबस्क्राईब करायचं चॅनलला बरं का. हाय, क्या करता है? बिजनेसमैन है हस्बैंड. खूप लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट चांगलं टाका. माझ्याकडून शिव्या घेऊ नका. हो मॅडम. मामा अदारू, मामा अदारू. Thank you. कौन से बिजनेस करता है बता? डायमंड का. खूप. हाय हाय हाय. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Okay okay. नहीं, बिजनेस नहीं करते, खेती करते, खेती खेती. सॉरी भैया, मैं झूठ बोली. खेत में करते काम.
एक हाँ, सुना दो भैया. खूप सुंदर दिसते तू. येडा भोकाच्यानो. उगाच माझ तोंडाला शिव्या कशाला आणता? हसू नका रे दादा लोक. झूठ भी बोल देती हो आप भाभी. सॉरी है भैया, चेष्टा किया, मजाक किया, मजाक. कैसी हो? बढ़िया. ज्योती, चहा झालं का तुझं? प्यायचं आहे अजून, हो का? तो जेवण झालं का? या टायमाला जेवण कोण जेवताय का? Beautiful, thank you. तुमचं घर कुठे? सोलापूर जिल्ह्यामध्ये. लय भारी सुंदर. होय, झालंय ना. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा भैया.
धर. आज लय सुंदर दिसते. काय? काहीच भानगड नाही. काही भानगड असतंय का? रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी. जय मल्हार. अकेले अकेले चाय. हाँ, पियेंगे. या आधीच म्हणलं होतं, या चहा प्यायला, चहा प्यायला म्हणून सांगितलं का चहा प्यायला. या, या दादा, या, या दादा लोक. जय मल्हार ताई साहेब, जय मल्हार. चहा वगैरे झालं का? अर्ची करून. हाँ, आओ, आओ, पी. कसे आपण? बरी आहे. तुम्ही कशा आहात? माझं माहेरी सोलापूर जिल्ह्यामध्येच आहे. सासरवाडी पण सोलापूर जिल्ह्यामध्येच आहे. माहेर पण सोलापूर जिल्ह्यामध्येच आहे. बरं का? सोलापूरला प्यायला येतो. नाही. बाय बाय भाभी जी, बाय बाय. मिलेंगे भाभी जी. वाईट लोकांना वाईट. हां, जाऊ दे म्हणायचं. Thank you.
सारखं वाटतंय. कुठं बघितलंय? तुम्ही सांगा ना, कुठं बघितलंय? शहरामधून. त्याने गावाला गेलेत सकाळी. हुशार आहे माझी ताई. का हो ताई? का हो दादा? काय झालं? हं? अकलूजला बघितलंय असं वाटतंय. नाही, मी अकलूजचं नाही, सोलापूरची. कप कप पण बर असं म्हटलं. घरातील संस्कार. Thank you, thank you, thank you. Thank you. खूप खूप. झालं का चहा पाणी? होय, झालं.
ताई तुझं सोलापूर जिल्हा. बोला बोला. कब लाईव्ह आती हो? उद्या सकाळी आणि उद्या या टायमाला. ताई, ते गणेश शिंदेला आला खते का? गणेश शिंदे, गणेश शिंदे कोण? थांबा ताई, दादा. का हो दादा, तुम्हाला कसं काय ते विचारेल गणेश शिंदेचं? मग आता हिंदी में बोलो भाभी. कल सुबह और कल इस टाइम पर, ओके. ते पण सोलापूरचं आहेत. तुम्ही बघता हो का त्याचा व्हिडिओ गणेश शिंदेचा? ते सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका, मोहोळ गावातला आहे त्यानं. मोहोळ तालुका, मोहोळ जिल्ह्यामध्ये येत आहे खरं, तालुका मोहोळ आहे ना म्हणून. मोहोळ, मोहोळ. हां, ओळखताय की त्याला, गणेश शिंदेला ओळखताय खरं, मोहोळला राहताय त्यांना, मोहोळ तालुका.
आहे का ओळख? आहे, पण तेवढं पण नाही. मी पण बघते त्याचा व्हिडिओ वगैरे. एकदा गेलते त्यांच्याकडं, माझं चॅनलचं काय तर प्रॉब्लेम झालं होतं. गेलते, गेल्यावर त्यांना काय करून दिलं नाही. पैसे लागत आहे तेवढं, म्हणजे 50,000 पेमेंट देऊन मी माणसाला ठेवलं आहे ते सगळं करायला, असं तसं बोलला. राहू दे म्हणायचं, कधी चालू होतं आहे होतं आहे बघू म्हणायचं. तर त्याच्याकडे गेलं तर काय तर प्रॉब्लेम झाला होता माझ्या चॅनलचं, झाल्यावर गेलते, त्यांना काही करून दिला ना काय नाही. स्वभाव चांगला आहे त्यांना, फक्त वरचं दाखवताय स्वभाव चांगला आहे म्हणून. म्हणजे माणसं आलेत की आमच्यापर्यंत करून द्यावं म्हणून काहीच केलं नाही त्यांना. काय केलं आहे, डायरेक्ट 50,000 देऊन मी माणसं ठेवलं आहे, त्यांच्याकडे येऊन करून घेऊन जावं म्हटलं आहे त्यांना. म्हणून म्हणते वरचं दाखवताय व्हिडिओवर स्वभाव चांगला आहे माझा म्हणून, भोळापणा दाखवते, फक्त भोळापणा. म्हणून सांगितलं व्हिडिओमध्ये काय चांगलं दाखवतं तेवढंच. त्याचं म्हणजे स्वभाव लय डेंजर आहे, पैशाचं बघताय फक्त पैसे. माझा मित्र आहे, असू दे, सांग त्याला जाऊन. बरं सांगतो. बरं काय सांगतं काय माहिती.
बाय. तुम्हाला पाहून हे? माझा नंबर. नहीं, नहीं, नहीं. भोजपुरी फिल्मी काम करता है? नहीं करती हूँ मैं कोई फिल्मी काम वगैरह. सांगताच आज कळे मला, जसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला मी. भीती कशाची कुणाला, प्रीती कशाची कुणाला, ना सांगताच आज हे कळे मला. तुझ्या आपण अरे. चांगलं आहे गाणं आणि शायरी पण चांगलं आहे. चलो बाय.